Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 2025मध्ये कुठली कुठली ग्रहणं, किती ग्रहणं लागणार आहेत, भारतात त्याचा काय प्रभाव असणार आहे आणि मुख्य म्हणजे भारतात ती पाळायची किंवा नाही, गर्भवतींनी नियम पाळावे किंवा नाही, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक तो बनत आहे. तर यावर्षी एकूण 4 ग्रहणे लागणार आहेत. त्यातील 2 सूर्यग्रहणे आणि 2 चंद्रग्रहणे आहेत आणि यापैकी फक्त एकच ग्रहण भारतामध्ये दिसणार आहे. भारतामध्ये ते लागू होणार आहे, मान्य होणार आहे. बाकीचे 3 ग्रहण पाळण्याची आवश्यकता नाही. तर याची संपूर्ण माहिती मी आपल्याला देत आहे. भारतातलं पहिलं ग्रहण हे चंद्रग्रहण आहे आणि हे 14 मार्च 2025 शुक्रवारी आलेलं आहे. या दिवशी फाल्गुन पौर्णिमा आहे आणि याच दिवशी धुलिवंदन आहे. तर हे ग्रहण भारतातून दिसणार नाही आहे आणि भारतातून जे ग्रहण दिसत नाही ती भारतामध्ये मान्य नसतात. म्हणजेच भारतातून दिसणार नसल्यामुळे वेदादी नियम पाळू नयेत. म्हणूनच गर्भवती व इतर कोणीही या ग्रहणाची चिंता करण्याची गरज नाही. भारतातले दुसरे ग्रहण 29 मार्चला आहे आणि हे पहिलं सूर्यग्रहण आहे. तर हे ग्रहण 29 मार्च 2025ला आहे. या दिवशी फाल्गुन अमावस्या आहे, शनिवार येत आहे आणि हा खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण या दिवशी शनी बदलत आहे. हे ग्रहण भारतातून दिसणार नाहीये, त्यामुळे गर्भवतींनी व इतर कोणीही नियम पाळू नये. सगळ्यांनी रिलॅक्स राहा. आता आपण भारतातील तिसऱ्या ग्रहणाविषयी पाहूया. तर हे चंद्रग्रहण आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भारतात हे मान्य होणार आहे. हे ग्रहण सगळ्यांनी पाळायचे आहे. हे चंद्रग्रहण खग्रास चंद्रग्रहण आहे, म्हणजेच पूर्ण चंद्रग्रहण आहे. भारतातून दिसणार आहे. हे ग्रहण भाद्रपद पौर्णिमेला रविवारी 7 सप्टेंबर 2025ला आहे. भारतात हे चंद्रग्रहण दिसणार आहे. भारतातून दिसत असल्यामुळे याला धार्मिक मान्यता आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे ग्रहण पाळायचे आहे, म्हणजेच सूतक काळ मान्य आहे आणि वेदादी नियम गर्भवतीसह सर्वांनी पाळावे. आता आपण या वर्षीचं चौथं आणि शेवटच्या ग्रहणाविषयी पाहूया. तर लगेच 15 दिवसांनी म्हणजे 21 सप्टेंबर 2025ला या वर्षीचं शेवटचं सूर्यग्रहण लागणार आहे, जे या वर्षीचं चौथं आणि वर्षातलं दुसरं सूर्यग्रहण आहे. तर हे तर हे ग्रहण भाद्रपद अमावस्याला आहे, म्हणजेच सर्वपित्री अमावस्याला आहे. दुसऱ्या दिवशी घटस्थापना होणार आहे. हे सूर्यग्रहण रात्री लागत असल्यामुळे भारतातून दिसणार नाही आहे, कारण रात्री भारतामध्ये अंधार असणार आहे, त्यामुळे हे ग्रहण भारतातून दिसणार नाही आहे. त्यामुळे वेदादी नियम पाळण्याची गर्भवती व इतर कोणीही पाळू नयेत. तर मी आपल्याला 2025मधली सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाविषयी माहिती दिलेली आहे. आता हे ग्रहण पाळावे किंवा नाही हा त्याचा त्याचा वैयक्तिक मत आहे, पण एक ग्रहण जर आपण वर्षातून पाळलं तर काहीच हरकत नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.